समाज माध्यमांच्या वापराबाबत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारनं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. राज्य शासनासह देशातल्या अन्य कोणत्याही सरकारच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर, कृतीवर टीका करू नये. परवानगीशिवाय गोपनीय दस्तऐवज किंवा कागदपत्र फॉरवर्ड करण्यास मनाई करण्यात आली आहे. तर आपल्या वैयक्तिक अकाउंटवर शासकीय पदाचा, गणवेशाचा किंवा शासकीय वाहन, इमारतीचा फोटो, रील्स आणि व्हिडिओ अपलोड करणं हे टाळण्याच्याही सूचना करण्यात आल्यात. सोशल मीडियाचा वापर अत्यंत जाणीवपूर्वक आणि जबाबदारीनं करावा, तसंच वैयक्तिक आणि कार्यालयीन सोशल मीडिया खातं ही दोन्ही स्वतंत्र ठेवावीत. केंद्र आणि राज्यानं बंदी घातलेल्या वेबसाईट्स, ॲप इत्यादीचा वापर करू नये. अधिकाऱ्यांची व्यक्तिगत किंवा सांघिक प्रयत्नांची पोस्ट करताना स्वयंप्रशंसा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. वैयक्तिक सोशल मीडिया अकाउंटवर केवळ प्रोफाईल फोटो वगळता आपल्या शासकीय पदनामाचा लोगो, गणवेश तसंच वाहन, इमारतीसारख्या शासकीय मालमत्तेचे फोटो, रील्स, व्हिडिओ हे अपलोड करणं टाळावं. आक्षेपार्ह, द्वेषमूलक, मानहानीकारक तसंच भेदभाव उत्पन्न करणारे मजकूर पोस्ट करू नयेत अशा प्रकारच्या या सूचना आहेत. या नियमांचा भंग केल्यास संबंधित कर्मचारी शिस्तभंग विषयक कारवाईला पात्र ठरेल असा इशारा या परिपत्रकामध्ये देण्यात आला आहे.